तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola जिल्ह्यातील हिवरखेड येथील जुनी चावडी बारगणपुरा कामठा येथे श्री गजानन महाराज मानव सेवा समितीद्वारा आषाढी एकादशीच्या पावन पर्वावर गजानन महाराज मंदिराच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम प्रमुख अतिथींच्या उपस्थित संपन्न झाला. मंदिराच्या बांधकामाचे भूमिपूजन रामराव हागे, सौ हागे यांच्या हस्ते पार पडले. या प्रसंगी श्यामशील भोपळे, माजी सरपंच संदीप इंगळे, सुरेश ओंकारे, मधुकर पोके, पोलीस पाटील प्रकाश गावंडे, शिवाजी नराजे, रवी घुंगड, इंजिनियर विशाल मजगे तसेच बारगणपुरा व गजानन महाराज मानव सेवा समितीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी व महिला मंडळ उपस्थित होते. यावेळी झालेल्या छोटेखानी सभेत लोकसहभागातून होणाऱ्या मंदिराच्या बांधकामाला सर्वांनी सढळ हाताने मदत करण्याचे आवाहन उपस्थितांना केले. या आवाहनाला प्रतिसाद देत सुरेश ओंकारे यांनी श्रीचे संगमरवरी मूर्तीचे व श्यामशील भोपळे यांनी पंचावन्न पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये रोख निधी मंदिर बांधकामासाठी देण्याचे जाहीर केले. या कार्यक्रमानंतर मंदिर समितीकडून दैनंदिनी कार्यक्रमात आषाढी एकादशी निमित्त उपस्थितांना फराळाचे वितरण करण्यात आले. M C N news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.